नाव घे पटकन.
एखादं नाव.
अरे तुम्ही काय बायका आहे, तुम्हाला नवऱ्याचं साधं नाव घेताय ना, घे नाव.
आकाशराव.
हा ही घेणार ना, सांग घे नाव. हा तर हे बघा इकडे पूजा सुरू झालेली आपल्या घरची, घरच्या महिला कंपनीची. जी काय आज?
ते वडसावित्री.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आहे वटपौर्णिमा, म्हणजे वटवृक्षाची पूजा वगैरे करतात. तर तो आहे बायांचा सण, आपल्या माणसाचा तर सण का नाही आहे. तर हे बघा इकडं हा मम्मीचा मेकअप झालेला आहे. मम्मी आता धावपळ करायला लागलेली आहे, आवरायला लागलेली. इकडे काकू, इकडे हे बघा मम्मीची आता पूजा. हे मम्मीने तर सगळं रेडी करून ठेवलेले आहे. हे ताट तयार केलं आता मम्मीनं. आणि इथं त्या दोघींचे दोघींचं दोघींचं ताट आहे बघा.
ए लक्ष्मी, तिला ए, त्या बायकोला मला साडेबारा वाजत आले, आवरा लवकर.
इथं इतका राडा झालेला मित्रांनो. आम्ही आम्हाला भाकरी काही आज भाकरी त्याच्यामुळे आम्ही साबुदाणा दिवस काढले. या इथं आमच्या वंगळ वहिनी आणि तुम्हाला दाखवतो आता माझी वंगळ बायको. तर बघा ही इथं वंगळ बायको, ही इथं आमची क्यूट परी. आणि हे बघा मेकअप आहे झाला का रे मेकअप?
चालेल.
अरे कधी होतो सांज सकाळचा मेकअपच चालू आहे बघा ना, सगळा राडा राडा पांगलेला बघा. आणखी सुद्धा मेकअप झाला नाही कंप्लीट. दोन ते तीन तास झाले मंडळी, आणखी सुद्धा मेकअप व्हायला रेडी नाही आणखी. आता तुम्हाला सांगतो, हे बघा घड्याळीत आता वाजलेली आहे बघा, किती वाजले आहे बघा, सव्वा बारा झालेले, सव्वा बारा. आणि पूजाचा टाइम काय आहे
साडेबारा.
बघा, पूजाचा टाइम साडेबारा आहे आणि आता वाजले सव्वा बारा, म्हणजे फक्त पंधरा मिनिटं बाकी आहे तुमच्याकडे, फक्त पंधरा मिनिटं. परी कुठं चालली तू? काय परी कुठं चालली, कुठं चालली?
पूजाला.
कुठं?
पूजाला.
गावात?
हाव.
बर.
मला स्वतः
आणि तुझ्या मम्मीचा मेकअप होईन का आज का नाही होत?
नाही होत.
नाही नाही म्हणते तिथं.
मी स्वतः
अरे होतो का नाही मेकअप बिचारे?
हा झाला झाला, आता डोकं विचारायचं नुसतं.
म्हणजे आणखी दोन घंटे लागतील समजा, की नाही? म्हणजे आणखी दोन घंटे म्हणजे पूजाची वेळ होऊन जाणार आहे. म्हणजे आज आम्हा आम्ही तर उपाशीच मरणार तर आहेच. म्हणजे हे बघा, ए बरे तुम्हाला उपास आहे का आम्हाला उपास आहे का सगळ्यांना उपास आहे?
हा मला.
त्या ताईला फोन लावा बरं.
बर, तर यांना उपास आहे मित्रांनो, आपला मंडळी. तर हे बघा आता आजी आलेला आहे. आजीला ह्याच मोबाईलवरतून फोन लावायचा, त्याच्यामुळे आपण ब्रेक घेऊ आणि पाच मिनिटांनी भेटू. तर फायनली मंडळी आमच्या आजीचं बोलणं झालेलं आहे. आजी काय आज?
ते वड सावित्री, वड सावित्री जनावर.
वट सावित्री आहे. तर काय करते आज आधी आजी?
मी
आज काय करते म्हणलं आज?
आज पूजापाती करते तर काय तिचे वड सावित्रीचे.
कशाची? हा अहो ना, वड सावित्री कोण आहे?
आता मलाच माहित नाही कोण आहे
अहो वडाच्या झाडाची पूजा वगैरे करते.
करते.
तर हे बघा मित्रांनो मंडळी, मेकअप झालेला आमच्या घरामध्ये. आजीचा तर काही मेकअप नाही, कारण आजीचं हे नाही झालं.
ती घे.
तर हे बघा आमच्या आमच्या परीबाईचा मेकअप. हे बघा परीबाई, तुझा मेकअप दाखव. हे बघा परी, झाला मेकअप तुझा?
अरे कोणाची कोणाची आली कोणाची कोणाची आली?
हा ए परी, तुझा मेकअप झाला का? ए
अगं महिने
तर मंडळी यांचं काही आवरायला रेडी नाही आणखी, दोन चार घंटे लागत आहे आणखी वाटतं. हे बघा मम्मीचा मेकअप झालेला आहे बघा.
बरं का एखाद्या कावचं गेलं.
तुझा झाला का मम्मी मेकअप?
हा
हे बघा मम्मीचा मेकअप. हे अख्खा नाही तर पण गेलं मित्र मंडळी. मम्मीच्या आत्ताशी म्हातारपणी आत्ताशी म्हातारपणी चालली हो देवा वडाची वडाची पूजा करायला, नाही तर ती आता लोक नव्हती करीत. परी तुझा मेकअप झाला का? हे बघा या आज नात्याचा मेकअप झाला. तुझी आजी कुठे? तुझ्या मम्मीला किती टाइम लागणार आहे मेकअपला आणखी? दिवसला हा ही तुझी आजी आहे का? हा आज होईन का तुझ्या मम्मीचा मेकअप का नाही होत? हा हे बघा काय आहे पूजाचं सामान. हे बघा पूजाचे ताट तयार केलेले. आता एक हे आमच्या काकू आहे, आमच्या काकूचं, एक आमच्या मम्मीचं, एक माझ्या बायकोचं आणि एक आमच्या वहिनीचं. हे बघा आता सगळे पूजाचे ताट वगैरे रेडी केले त्यांनी मंडळी. आणि इकडं स्वयंपाक वगैरे तर राहिलेला आहे आणखी. आम्ही साबुदाणा खाऊन कस तरी दिवस काढायचा आज, कारण त्यांना स्वयंपाकाला आणखी वेळ आहे.
आकाश, हे काप रे, हे काप ना.
बघा इकडं मम्मी गजरे रेडी करायला. काय काय करायचं?
कापच
कापायचं? याला कापायला काहीतरी घे,
तुला लावायचं काय ग सुमन?
कापायला काहीतरी घ्यायला लागेल. इथं विळी भेटली. हां चल धर, याला काप. हां ये नाही काप. तर हे बघा हारा चौघींचे चार झालेले, एक मम्मीला, एक काकूला
हे काप ना,
बाबा असला लहान त्याच्यात
आणि एक लक्ष्मीला माझ्या बायकोला आणि एक वहिनीला.
हे काप ना, हे काय आलं कापाचं? ए लक्ष्मी,
तर हे बघा यांचा आणखी मेकअप व्हायला रेडीच नाही. आता यांना किती टाइम लागतो? काय करतो रे?
पान कापड सापडे ना नाही.
तर हे बघा ए अरे किती वेळ लागणार तुम्हाला? चला ना.
साडेबाराच्या आतच.
एवढं एवढं पान कापड आणून यायचं.
पान कापड.
कापड सापडे
पानकापड सापडले बघा, ठीक आहे. तर हे कसेच तरी पानकापड, हे आजीला पानकापड लागत आपल्या, आणि हे पानकापड जमा जरा पानकापड.
आणि तेल म्हणाय चांगलं ते.
चला हे आवरला का तुमचा? आवरला का?
वा लावते का असं?
हे बघा हे आमचा डुगू दादा. आणि तर हे बघा आणखी इथं मेकअपच चालू आहे आणखी. अरे कधी होतो परी मेकअप यांचा? आज होतो का नाही? तुला चॉकलेट खायचं पण ते त्यांचा मेकअप होतो का नाही तुझ्या मम्मीचा काकूच? तर मंडळी आणखी मेकअपच चालू आहे, त्याच्यामुळं आपण डायरेक्ट भेटू थोड्या वेळाने. मेकअप गिकअप झालं हा. आता बघू घंटा, दोन घंटे, चार घंटे, सहा घंटे किती वेळ लागतो तर
हो महिन्यात पडली का हो तुम्ही?
भेटू पाच मिनिटांनी. तर फायनली मित्रांनो यांचा मेकअप झालेला आहे वटपौर्णिमेचा. तर हे बघा आता एक एक जण दाखवतो.
अगं तिथून आलं काढा, फोटो नाही काढायचा आई.
तर हे बघा परीच्या मम्मीचा नंबर झालेला आहे, आपला मेकअप झालेला आहे.
हो ते या मागं.
आता एक एक जणी मी तुम्हाला दाखवणार आहे की कोण कोणाचा कसा कसा मेकअप आहे वगैरे. आणि तर चला तुम्हाला दाखवतो मी. हा
बघा ना.
तर तुम्हाला दाखवतो एक एक जणी. हां थांबा, हां हां चल रेडी या.
असं हात दे काय
हे बघा ही परी,
असं हात करा.
हे बघा ही लक्ष्मी आहे म्हणजे माझी बायको. आता हे आमच्या काकू.
असं करा. आता ते असं.
त्याच्यानंतर हे बघा ही माझी मम्मी. हे बघा ही मोठी सेलिब्रेशन. तर चला यांचा मेकअप झालेला आहे.
हिचं हिचं काय झालं?
हे वहिनी इकडे चला. हे झालं का तुमचं आवरलं?
काढ एकदा फोटो आमचा असा चौघी उभं राहता.
हम्म. तर यांचा मित्रांनो यांचा फोटो वगैरे काढू मंडळी आणि जायचं गावात. तर भेटू डायरेक्ट गावामध्ये जाताना.
हा
तर मंडळी यांचा मेकअप झाला आहे, चाललेला आहे आता पूजासाठी. हे बघा ही मम्मी, ही लक्ष्मी, या वहिनी, हे आमच्या काकू.
कोणाचं काय विसरलं पाय आधी. ए कुकू हळद घेतलं
आणि चला ऐ परीन मी येतो बाईकवर. हा चला तुम्ही तोवर
जा परे.
चल परीना आपण परी आपण अहो परी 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 अय परी मम्मी त्यांच्यासोबत परी जाते गाडीवर चालती.
काय काय विसरलं पा. धर का गाडी
हम्म, गाडीवर. तर चला आम्ही येतो मोटरसायकलवरती डायरेक्ट भेटू आमच्या गावामध्ये वडाच्या पूजेसाठी पूजा करताना.
धर परी टाट असं जम धर. आजी हार लाव. जम धरा. हे जवळ.
तर मंडळी आपण चाललेलो आहे गावामध्ये. हे बघा गाडीवरती, बाईकवरती. तर हे बघा ते चाललेले इथून. हे बघा चला टाटा. तर चला आपण डायरेक्ट जाऊ वडाच्या झाडापाशी जायचं आपल्याला फिरायला डायरेक्ट मंडळी. चला डायरेक्ट जाऊ आपण.
तर फायनली मंडळी आपण पोहोचलेलो आहे थेट आपल्या गावामध्ये, वडाच्या झाडापाशी आहे बघा. आणि आपल्या घरच्या मंडळी वगैरे पण आलेले आहे बघा, माझी आई, आमच्या वहिनी, मम्मी वगैरे. आणि हे बघा इकडे वडाचं झाड वगैरे, इथं पूजा वगैरे चालू आहे. गावातले काही मंडळी आहे, महिला आहे काही. आणि इकडं ह्या बाजूला पूजा वगैरे चालू आहे बघा. आणि इथे मारुतीचं मंदिर आहे मंडळी. आणि इकडे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे बघा आमच्या गावामधलं. आणि हा आमच्या गावाचा मेन रोड आहे मंडळी. <clears throat> हा समोर जातो डोंगरगाव, सायगाव, बुटेगाव. आणि इथे आमच्या गावाचं ग्रामपंचायत ऑफिस आहे बघा, कार्यालय. इकडे आमचं ग हे बघा, हे आमच्या गावाची कमान. तर हे बघा, सर तुम्हाला दाखवतोय बघा मी आता पूजा वगैरे करणार आहे, त्या पूजा वगैरे करायची आणि दाखवतो तुम्हाला, बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त. हे बघा ते देवबाप्पा आणि असं वातावरण आहे बघा. तर हे बघा इकडे पूजा सुरू झालेली आपल्या घरची, घरच्या महिला कंपनीची. तर थेट मंडळी त्यांची पूजा झालेली आहे आणि आता ते निघालेले आहे विठ्ठल रुक्माईच्या मंदिराकडे आहे बघा. आणि त्यांची पूजा वगैरे झाली, आता ते विठ्ठल रुक्माईच्या मंदिराकडे जाणार. आणि चला तुम्हाला पण घेऊन जातो, कसं आहे दाखवतो ना आमच्या गावामधले विठ्ठल रुक्माईचं मंदिर मंडळी. तर हे बघा असं आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर. मारुतीच्या मंदिरामध्ये तर काही जमत नाही जायला. आणि तिकडच्या बाजूला पूजा वगैरे झाली त्यांची. आता विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जायचं. आणि हे बघा चप्पल इथं काढू आपण, चला जाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे आतून.
हे बघा बाहेरून असं आहे. बघा हे बघा तुम्हाला आतून दाखवतो विठ्ठल रुक्माई मंदिर. हे बघा
आपण तिकडे येतो याला हे आणलं.
हम्म बर, तर पूजा वगैरे झाली आहे. आता कोणीकडे जायचंय?
इथं गणपती इथं काढले इथं मंदिरात.
तर मंडळी यांचा फोटो वगैरे काढायचा आणि जाऊ, फोटो वगैरे काढून जाऊ पुढं. हे बघा यांची इथे पूजा वगैरे झाली विठ्ठल रुक्माईची.
हा जायचं घरी. झाली वट सावित्रीची पूजा, आता जायचं आता दुसऱ्या मंदिरात. त्यांनी गाणं ते मी
तर बघा इथं चिमण्यांसाठी एक खूप भारी केलेलं आहे बघा, चिमण्याला पाणी पिण्यासाठी आहे बघा कसं केलं.
गार पाणी चिमण्यामध्ये, गार पाणी त्याच्यात
हां चला आता कोणीकडे जायचंय,
चप्पल कोणाची
कोणीकडे जायचंय?
मंदिरावर.
तर चला मंडळी आपण भेटू थेट डायरेक्ट घरी जाताना. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर डायरेक्ट भेटू घरी जाताना. तर मंडळी यांची पूजा वगैरे झाली. हे बघा आता घरी जायचंय, गाडी आली दुसरी. आता यांच्यातलं एक एक जणी नाव घेणार आहे. हा चला पहिले काकू सुरुवात करणार. हा मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
झुन झुन जुन्यात बसले झुन झुन जुन्यात झुन झुन जुन्यात बसले मेन्यात येल दुड्या होती ती लवंगा मुठीत आणि कैलासराव बसले ताटी तर मी जाते साखर पान वाटीत.
हा वा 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 वा. हा आता मम्मीचा नंबर. हा चल मम्मी.
मला येत नाही माय, मला नाही
हा
मला नाही येत,
चल हा
नंबर एक
नाव घे, चल पटकन लवकर
मला नाही येत.
सांग, लवकर नाव घे पटकन. हा अरे तुम्ही काय बायका आहे, तुम्हाला नवऱ्याचं साधं नाव घेताय ना.
सांगा एखादं नाव.
घे नाव.
आकाशराव.
हा ही घेणार ना, सांग घे नाव. हा घे नाव पटकन.
मला नावच येत नाही.
साधं नाव आहे ना, साधं नाव
आकाशराव आता काय झालं नाव?
झालं. हा हा
असे कोरा कागद, कोरा काय कोरा कागद
अरे जल्दी बोल. नाही
काय ते कोरा कागद निळी शाई.
तर यांना नाव नाही येत आहे, आपण बाकीची चर्चा घरी गेल्यानंतर करू मंडळी. तर चला घरी डायरेक्ट.
तर फायनली मंडळी आपण आलेलो डायरेक्ट थेट घरी. आणि हे बघा घरचं वातावरण आता हे बघा बायको आलेली आहे आता आपल्या दर्शनासाठी. तर तुमचे तुम्ही लवकर प्रगती करणार इंस्टाग्राम, फेसबुक, you YouTube आणि लवकर तुम्हाला पेमेंट चालू होणार असं मी तुला आशीर्वाद देतो. आणि हे बघा ही माझी मुलगी, माझ्या मुलीला सुद्धा आशीर्वाद देतो. तू चांगली प्रगती करा, चांगल्या वळणावर जावा, चांगलं बोलावं शिकावा आणि तुझी पण खूप भरभरून प्रगती व्हावा बस. आणि हे बघा तर चला मंडळी आता आम्हाला लागलेले भुका लागलेले मंडळी, त्याच्यामुळं आम्हाला लागलेले भुका, त्याच्यामुळं आता माझी बायको व्हिडिओ व्हिडिओमध्ये बोलणार आहे किंवा ती बनवणार आहे.
ए, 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 तळून पाणी आण तळून पाणी आण. दाखव कसे फोटो निघले मला पाहू दे.
हां हां चल बोल
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहिलंच असेल आम्ही देव- पूजा कशी केली गावात. झालं एवढंच आहे.
बोल बोल
एवढंच आहे ना, दुसरं काय?
बोल
आता आम्हाला करायची आहे भाजी, मग सोड्याचा उपवास.
पुढे सांग.
आता आलो आम्ही आताच गावातून, गरमी व्हायला लागली मरणाची. आता पाय पडू.
तर मंडळी आता भुका लागलेले आहे, दात खाऊन भुका लागलेले आहे, त्याच्यामुळं इथेच करू व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.